Sangli Miraj MIDC manufacturers असोसिएशनच्या कार्यालयामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत श्री जमीर करीम, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास व रोजगार विभाग, श्रीमती वसुंधरा जाधव मॅडम, प्रादेशिक अधिकारी MIDC, Shrimati Vidya Kulkarni madam, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र सांगली यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना जमीर करीम म्हणालेत की, उद्योगांना आवश्यक मनुष्यबळ देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने महत्त्वाची योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून उद्योजकांना शासनाच्या माध्यमातून संबंधितांना स्टायपेंड देण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांचा खर्च उद्योगावर पडणार नाही. अशा अनेक चांगल्या बाबी या योजनेमध्ये असून उद्योजकांनी याचा लाभ घ्यावा असं सांगितले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील, संचालक संजय आराणके, मनोज पाटील, अतुल पाटील, संचालक संजय खांबे, के. एस. भंडारे, विजय भोसले, माधव कुलकर्णी, विनयकुमार शेट्टी, रमेश आरवाडे, अमरसिंह पाटील, अमोल काळे, मानसिंग शिंदे, विजय भंडारे, ईशा खरे यांच्यासह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली व उपस्थितांच्या शंकेचं निरसन करण्यात आले. तसेच दिनांक 23 ऑगस्ट रोजी सांगलीत होणाऱ्या रोजगार मेळाव्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचे आवाहनही करण्यात आले.